नमस्कार अँड हॅलो, मी स्वाती सर्वांचंच मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. आज डे 5 आणि पाचवी लर्निंग. आजची आपली लर्निंग आहे, स्वतःवर टीका करणं थांबवा. Stop criticizing yourself. स्वतःला सतत जज करणे, क्रिटिसाइज करणे किंवा ब्लेम करणे खरोखर थांबवणे खूप गरजेचं आहे. तुमच्या आतमध्ये जे आहे तेच बाहेर रिफ्लेक्ट होत असतं. जर तुम्ही या सगळ्या गोष्टींशी डील करत असाल तर तेच नक्की बाहेर रिफ्लेक्ट होत असणार आणि त्यामुळे तुमची एनर्जी खूप लो लेवलची किंवा सतत तुम्हाला नैराश्याकडे नेणारी असेल. स्वतःमध्ये जर सातत्याने तुम्ही कमतरता शोधत असाल, मी दुसऱ्यांपेक्षा मागे आहे, कमी आहे किंवा मी जेवढी सक्षम हवी आहे तेवढी नाही, असं जर तुमचं सेल्फ टॉक असेल तर तुम्हाला क्लोजली स्वतःला ऑब्झर्व करणं अतिशय गरजेचं आहे. कधीकधी काही नरेटिव्स आपणच स्वतःबद्दल सेट करतो, डेव्हलप करतो आणि तेच लोकांकडूनही नरेटिव्ह सेट केलं जातं जे तुमच्यासाठी खूप रॉंग आहे. जसे की तू लठ्ठच आहे, पातळच आहे, बुटकीच आहे, तुझा कलर कॉम्प्लेक्शन डार्क आहे, तू वयाने खूप मोठी आहे, तुझे केसच चांगले नाही, तू हुशार नाही, तुला काही येत नाही, जमत नाही किंवा तुला पुढे आयुष्यात काही जमणार नाही, नेहमी तू मागेच राहशील, असे आणि यांसारखे अनेक गोष्टी जर तुम्हाला सांगितल्या जात असतील किंवा अशी सांगणारी लोकं जर तुमच्या जवळची क्लोज सर्कलमध्ये असेल तर तुम्हीच ते नरेटिव्ह ॲक्सेप्ट करता, सत्य मानता आणि स्वतःला सतत क्रिटिसाइज करत राहता. त्यामुळे आपला कॉन्फिडन्स पूर्णपणे क्रश होतो. हळूहळू सेल्फ डाऊटकडे तुम्ही झुकायला लागता, लो फील होतं, स्वतःसोबतच एक डिस्कम्फर्ट, डिसईजची फीलिंग कायम राहते जी अजिबात अपेक्षित नाही. प्रत्येक व्यक्ती आपापल्या चष्म्यातून दुसऱ्यांना बघत असतो. मग त्याने जे काही आपल्याबद्दल रॉंग बिलीफ दिले आहे ते खरंच खरं आहे का? तर नाही. तो त्याचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असू शकतो आणि त्यासाठी बरीच कारणे असू शकतात. त्याच्याकडेच ठेवायचा त्याने दिलेला बिलीफ. तुम्हाला प्रेमाची, आपुलकीची, अटेन्शनची गरज आहे, तीही स्वतःकडून स्वतःसाठी. सेल्फ क्रिटिसाइज एक स्लो पॉयझनसारखं आहे. ते हळूहळू आपल्या एनर्जीला वीक करतं, डिसिजन घेण्याची एबिलिटी संपवून टाकतं. एनर्जी अपलिफ्ट होत नाही अशा वातावरणामध्ये. लोकांनी तुमच्याबद्दल काहीही मते सेट करू देत, तुम्ही त्यांना ॲक्सेप्ट करूच नका. किंबहुना जर अशी लोकं तुमच्या इनर सर्कलमध्ये असेल तर त्यांना कम्प्लिटली इग्नोर करा, अवॉइड करा, त्यांच्यापासून चार हात लांब राहा, कारण ते तुमच्या ग्रोथसाठी योग्य नाहीत. जे तुमच्यासाठी फ्रुटफुल नाही ते ॲक्सेप्ट करायचं नाही. आणि तुम्ही वर्दी नाही, डिझर्विंग नाही असं स्वतःबद्दल बिलकुल फील करायचं नाही. त्याने तुम्ही स्वतःलाच इनजस्टिस देत आहात. 2025मधली ही आपली अतिशय महत्त्वाची लर्निंग आहे. दुसऱ्यांच्या मतांवरून स्वतःला क्रिटिसाइज करू नका, स्वतःवर टीका करू नका आणि स्वतःला जज देखील करू नका. आपण बेस्टच आहोत ही फीलिंग कायमस्वरूपी स्वतःसोबत बाळगा. तर नक्की भेटूयात एका नवीन लर्निंगसोबत पुन्हा. तोपर्यंत स्वतःच्या मनाची, भावनांची विशेष काळजी घ्या.